नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपल्या उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. बघा, anganwadi paryavekshika, ज्याला आपण anganwadi mukhysevika सुद्धा म्हणतोय आणि सुपरवायझर सुद्धा म्हणतोय, या पदाच्या सरळसेवा भरती प्रक्रिया जी नागरी प्रकल्पांतर्गत राबवली जाते, जी 102 पदांची आहे, त्याची फर्स्ट रिस्पॉन्स शीट आली, दुसरी रिस्पॉन्स शीट आली आणि त्याच्यानंतर नॉर्मलायझेशनची लिस्ट सुद्धा आलेली आहे आणि अंतिम निकाल सुद्धा हा लवकरच या ठिकाणी येणार आहे. तर आता ज्यांचे मार्क्स, आता आपण कट ऑफच्या संदर्भामध्ये व्हिडिओ आहे आणि निवड प्रक्रियेच्या संदर्भामध्ये सुद्धा व्हिडिओ मी यापूर्वी चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो एकदा व्हिडिओ बघून घ्या. आणि तो व्हिडिओ बघितल्यानंतर ज्यांना त्या लिस्टमध्ये नॉर्मलायझेशनमध्ये एक समाधानकारक मार्क्स आहेत आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला तेवढे मार्क्स असतील तर निश्चितपणे तुम्ही काय करायचंय तर डॉक्युमेंट जमा करायला सुरुवात करायची आहे. आता डॉक्युमेंट कोणते आवश्यक असणार आहेत ते आजच्या या सेशनच्या माध्यमातून आपल्याला समजून घ्यायचंय. कारण का तर अंतिम निकालामध्ये येत असताना आल्याच्या नंतर आपण डॉक्युमेंट वरती या ठिकाणी बऱ्याच वेळा मागच्या काही निकालामध्ये डॉक्युमेंट नसल्या कारणानं अंतिम वेळेला ते न मिळाल्यामुळं नियुक्त्या ज्या आहेत त्यांना मिळालेल्या नव्हत्या आणि त्यांना ते आउट केलं गेलेलं होतं. तर आता आपण तयारीत राहायचंय. जर मार्क समाधानकारक असतील, निवड प्रक्रियेमध्ये आपण या ठिकाणी निवड होईल असे चान्सेस असतील तर त्या पद्धतीने आपल्याला तयारी करणं गरजेचं आहे. आणि त्याच अनुषंगानं डॉक्युमेंट हा सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे. ओरिजिनल सगळे डॉक्युमेंट लागणार आहेत, त्यामुळं लक्षपूर्वक व्हिडिओ व्यवस्थित पद्धतीने बघून घ्या. या ठिकाणी प्रत्येक प्रकारचा इथं फक्त पुरावा सांगितलं, मग पुरावा म्हणून काय द्यायचं हे आपल्याला प्रश्न असतो, बरोबर. मग आता आपल्याला काय करायचं, ते हे डॉक्युमेंट कोणते लागणार आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला समजून घ्यायचंय. बघा, प्रमाणपत्र दिलंय आणि या ठिकाणी बघा पाहत असताना इथं अर्जातील नावाचा पुरावा. आता अर्जातील नावाचा पुरावा म्हणून आपल्याला काय सादर करायचंय, ठीक आहे. तुम्ही जो फॉर्म भरलेला आहे त्याचा डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी म्हणजे तिथं अपलोडच केलेला असणार आहे. नावानं ज्या फॉर्म भरलाय त्याचा पुरावा काय द्यायचा आहे, तर लक्षात ठेवा इथं काय दिलेलं आहे, SSC, ठीक आहे, SSC अथवा तत्सम शैक्षणिक अर्हता असलेलं कोणतंही डॉक्युमेंट, बरोबर. SSC आणि तत्सम शैक्षणिक अर्हता म्हणजे SSC असेल, HSC असेल, दोन्ही डॉक्युमेंट या ठिकाणी काय इथं चालणार आहेत. तुमचं नाव तेच आहे जे तुम्ही फॉर्म मध्ये भरलेलं आहे, फॉर्म भरताना दिलेलं आहे, तेच तुमचं या ठिकाणी प्रमाणपत्र इथं तुमच्यासोबत असलं पाहिजे. अर्जातील नावाचा पुरावा या ठिकाणी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट जर बघितलं तर या ठिकाणी काय सांगितलंय तर वयाचा पुरावा, ठीक आहे, वयाचा पुरावा, तुमचं एज. आता एज दाखवण्यासाठी आपल्याला कोणता पुरावा द्यावा लागणार आहे, तर ज्या गव्हर्नमेंट डॉक्युमेंट वरती बघा, गव्हर्नमेंट ऑथोराइज्ड डॉक्युमेंट वरती डेट ऑफ बर्थ, डेट ऑफ बर्थ असणार आहे ते डॉक्युमेंट, ते कोणतंही असो. मग त्यामध्ये जर बघितलं 10वीचं सर्टिफिकेट असतं, ज्याला आपण सनद म्हणतात बघा बऱ्याच भागामध्ये, ती सनद किंवा त्याला सर्टिफिकेट म्हणतो, 10th certificate, किंवा त्याचबरोबर या ठिकाणी असणारं 12th certificate, बरोबर, त्याला सुद्धा सनदच म्हणतात, 12वीची सनद, 10वीची सनद, ठीक आहे. तर ते डॉक्युमेंट या ठिकाणी चालणार आहेत. किंवा तुमचे इतर कोणतेही, म्हणजे तुमचा TC असेल त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला जर या ठिकाणी डेट ऑफ बर्थ मेन्शन केलेली असेल तर तो सुद्धा वयाचा पुरावा म्हणून आपल्याला इथं ओरिजिनल डॉक्युमेंट लागणार आहेत बरं का. एक गोष्ट लक्षात ठेवा, ओरिजिनल डॉक्युमेंट लागणार आहेत, त्याच्या सोबतीनं या ठिकाणी काय करायचंय, ओरिजिनल सोबतीनं 4-4 5-5 प्रिंट या ठिकाणी तयार करून ठेवायचे आहेत या ओरिजिनल डॉक्युमेंटच्या तुम्हाला झेरॉक्स काढून, ठीक आहे. शैक्षणिक अर्हता इत्यादीचा पुरावा, तुमचं जे काही एज्युकेशनल क्वालिफिकेशन्स आहे त्यामध्ये 10वी असेल, 12वी असेल, पदवी असेल. आता प्रामुख्यानं जेव्हा आपण सरळ सेवा भरती प्रक्रियेमध्ये सहभागी झालेलो होतो, फॉर्म भरला होता, त्यावेळी त्याची शैक्षणिक अर्हता काय सांगितली होती त्यांनी, तर पदवी असणं आवश्यक आहे, बरोबर. म्हणजे तुमचं मिनिमम ग्रॅज्युएशन कंप्लीट असणं गरजेचं आहे. आणि मग इथं तुमचा ग्रॅज्युएशन झाल्याचा पुरावा तुम्हाला इथं सादर करावा लागणार आहे. मग तो काय असणार आहे, एकतर लक्षात ठेवा या ठिकाणी पदवीचं प्रमाणपत्र, ठीक आहे, त्याला आपण डिग्री सर्टिफिकेट म्हणतोय, ठीक आहे. पदवी प्रमाणपत्र हे तुम्हाला इथं मिळवावं लागणार आहे. जे बऱ्याच विद्यार्थ्यांनी अजून ते पदवी प्रमाणपत्र काढलेलं नसेल तर ते लवकरात लवकर विद्यापीठामध्ये जा आणि त्यांच्याकडून ऍप्लिकेशन करून ते मिळवण्याचा प्रयत्न करा. मिळवण्याचा प्रयत्न करा म्हणण्यापेक्षा मी काय म्हणेन, मिळवाच. तुम्हाला या ठिकाणी इतर डॉक्युमेंटची गरज पडणार नाही. 10वीचे मग तुम्हाला मार्कशीट असतात, 12वीचंही मार्कशीट असतं, ते तुमच्या एज्युकेशनल क्वालिफिकेशनचा पुरावा असणारच आहे, पण त्याच्या सोबतीनं पदवी प्रमाणपत्र तुम्हाला आवश्यक असणार आहे, ठीक आहे, ते मिळवायचंच आहे. आता गाफील राहण्याची गरज नाही. बऱ्याच वेळा आम्ही सांगतो हे डॉक्युमेंट लागणार आहे, ते डॉक्युमेंट लागणार आहे, आणि ऐन वेळेला जेव्हा तुम्हाला या ठिकाणी document verification साठी बोलवलं जातं त्यावेळी तुमच्याकडे नेमके ते डॉक्युमेंट नसतात. मग अशा परिस्थितीमध्ये डॉक्युमेंट नसतील तर काय होणार आहे, तर आपल्याला रिजेक्शन मिळणार आहे, आपल्याला रिजेक्ट केलं जाणार आहे. तर ते डॉक्युमेंट आपल्याला आवश्यक आहेत, ठीक आहे. त्याच्यानंतर सामाजिक दृष्ट्या मागासवर्गीय असल्याचा पुरावा, जर सोशल बॅकवर्ड म्हणून तुम्हाला या ठिकाणी आरक्षणाचा फायदा घेतला असेल, आर्थिक दृष्ट्या दुर्बल घटक असल्याचा पुरावा, म्हणजे तुम्ही आर्थिक दृष्ट्या आरक्षणाचा फायदा, म्हणजे इथं EWS certificate, ठीक आहे, हे तुम्हाला सादर करावं लागणार आहे. प्रकल्पग्रस्त आरक्षणासाठी जर तुम्ही प्रकल्पग्रस्तामधून फॉर्म भरलेला असेल तर त्यावेळी तुम्हाला प्रकल्पग्रस्त आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा, त्याचं ते सर्टिफिकेट असतं, ते तुम्हाला मिळवावं लागणार आहे. त्याच्यानंतर अंशकालीन पदवीधर कर्मचारी आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा, त्याचं सुद्धा सर्टिफिकेट मिळतं, ते सुद्धा तुम्हाला इथं काय करावं लागेल, ते भरावं लागणार आहे, ठीक आहे, म्हणजे प्राप्त करून ठेवावं लागेल. त्याच्याबरोबर इतर आरक्षणाचा फायदा, तुम्ही महिला अराखीव महिला असाल, त्याच्यानंतर या ठिकाणी मागासवर्गीय असाल, आर्थिक दुर्बल असाल, खेळाडू असाल, त्याचबरोबर दिव्यांग, बरोबर, अपंग आपण म्हणतोय, माजी सैनिक, अनाथ, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधर कर्मचारी आरक्षणाचा दावा असल्यास आदिवास प्रमाणपत्र पुरावा. म्हणजे जर तुम्ही आरक्षणाचा फायदा घेणार असाल तर तुम्हाला नॅशनॅलिटी आणि डॉमिसाईल सर्टिफिकेट हे कंपल्सरी असणार आहे. जर तुमच्याकडे डॉमिसाईल सर्टिफिकेट नसेल तर तुम्हाला ओपन मध्ये कन्सिडर केलं जातं, जरीही तुम्ही आरक्षणाच्या कॅटेगरीमध्ये बसत असाल तरीही. ठीक आहे, आणि मग त्या प्रमाणामध्ये या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचंय, बरोबर. मग इथं तुम्हाला काय करावं लागेल, अधिवासाचा प्रमाणपत्र पुरावा. अधिवास प्रमाणपत्र पुरावा म्हणजे नॅशनॅलिटी आणि डॉमिसाईल. डॉमिसाईल लागणार म्हणजे लागणारच, कारण ते राज्याचा रहिवासी असल्याचा पुरावा असतो, ते या ठिकाणी सादर करावं लागणार आहे. त्याच्यानंतर बघा, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र हे सेल्फ अटेस्टेड असतं, त्याच्यामध्ये प्रत असते, त्याच्यावरती आपल्याला मिळून जातं, ते हातानेच लिहायचं आणि ते द्यावं लागतं. ठीक आहे, सो ते त्याचं काही हे नाहीये. त्याच्यानंतर पुढे जर बघितलं, अर्ज सादर करण्यास अंतिम दिनांकास वैध असणारे नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, म्हणजे ज्या दिवशी अर्ज सादर करण्याची लास्ट डेट होती त्याच्या अगोदरच एनसीएल या ठिकाणी आवश्यक असणार आहे. इतर एनसीएल या ठिकाणी चालणार नाही, त्याच्या अगोदरच लागणार आहे, बरोबर. मागच्या एक वर्षाचं, 2 वर्षाचं या ठिकाणी जे काही एनसीएल असेल त्याच्यावरती त्याची एक्सपायरी डेट असते, ती चेक करायची आणि त्याच्या अगोदरचं हे एनसीएल काढलेलं असणं गरजेचं आहे. इश्यू डेट जी आहे ती या अर्ज करण्याच्या लास्ट डेटच्या अगोदरची असली पाहिजे इश्यू डेट याची. ठीक आहे, चला त्याच्यानंतर पात्र दिव्यांग व्यक्ती असल्याचा पुरावा. या ठिकाणी जर बघितलं तुम्ही दिव्यांग व्यक्ती असाल तर त्याचा पुरावा द्यावा लागेल, माजी सैनिक असाल त्याचा पुरावा द्यावा लागेल. जर तुम्ही त्या आरक्षणाचा फायदा घेण्याचं ठरवलं असेल आणि त्या त्या कॅटेगरीमधून फॉर्म भरलेला असेल तर ठीक आहे. त्याच्यानंतर खेळाडू, तुम्ही स्पोर्ट मधून असाल तर स्पोर्टसाठी तुम्हाला सर्टिफिकेट लागणार आहे. अनाथ आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा, तो सुद्धा तुम्हाला या ठिकाणी त्याचं प्रमाणपत्र मिळवावं लागतं. भूकंपग्रस्त त्याचंही प्रमाणपत्र मिळतं. त्याच्यानंतर बघा या ठिकाणी SSC नावात बदल झाल्याचा पुरावा. ठीक आहे, नावात लग्नानंतर बऱ्याच वेळा नावामध्ये बदल केला जातो. तुमचे मूळ आयडेंटिटी चे डॉक्युमेंट असतात, आयडेंटिटी कार्ड जे असतात त्यामध्ये मग तुमचं मतदान कार्ड असेल, त्याचबरोबर या ठिकाणी आधार कार्ड असेल आणि तुमचं जे पॅन कार्ड असेल यामध्ये आणि तुमच्या दहावीच्या नावामध्ये जर बदल झाले, दहावीच्या ज्या काही प्रमाणपत्र असतील त्याच्यामध्ये नावामध्ये जर बदल झालेला असेल तर, कारण लग्नानंतर बऱ्याच वेळा नाव बदलण्याची आपल्याकडे या ठिकाणी आहे, बरोबर, कारण आडनावामध्ये पतीचं नाव आणि आडनाव बदलत राहतं. मग त्या परिस्थितीमध्ये आपल्याला काय करावं लागणार आहे तर तिथं त्याचं प्रमाणपत्र सादर करावं लागणार आहे. याला गॅझेट म्हणतात, याला गॅझेट करून घ्यावं लागतं. आणि आत्ताच तुम्हाला सांगतो की गॅझेट मिळवण्यासाठी तुम्ही अप्लाय केल्यापासून कमीत कमी 15 दिवस लागतात.
ठीक आहे, 15 दिवसाच्या आतमध्ये हे गॅझेट मिळत नाही. आणि त्यासाठी तुम्हाला सांगतो आत्ताच, गॅझेट प्रमाणपत्र नावामध्ये जर बदल केलेला असेल, लक्षात घ्या, नावामध्ये जर बदल केलेला असेल, लग्नानंतर बऱ्याच जणांची नावं बदलवतात, त्या परिस्थितीमध्ये तुम्हाला हे गॅझेट लागणार आहे. आणि गॅझेट जर काढलेलं नसेल तर तुम्हाला या ठिकाणी हे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी आत्ताच अप्लाय करायचं आहे. जेवढ्या लवकर होईल तेवढं अप्लाय करा, जेणेकरून तुम्हाला जेव्हा डीव्हीला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलवलं जाईल तेव्हा तुमच्याकडे हे प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. आणि भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा, जर तुमच्या 10वी 12वीच्या सर्टिफिकेटवरती मराठी हा विषय असेल, तुमच्या विषयामध्ये मराठी हा विषय असेल तर तुम्हाला वेगळा पुरावा सादर करण्याची गरज पडणार नाही. आणि जर नसेल तर तुम्हाला संबंधित कॉलेजमध्ये जायचं, तुमच्या कारण हा भरताना तुम्ही अपलोड केलाच असेल, ठीक आहे, तर तो तिथून तुम्हाला मिळवायचा आणि ते अपलोड करायचा आहे. आणि संगणक ज्ञान असल्याचा पुरावा, आणि जर नसेल तर तुम्हाला या दोन्हीसाठी वेळ दिला जातो, लगेच असलं पाहिजे अशातला काही भाग नाही, वेळ दिला जाईल आणि तेवढ्या वेळेमध्ये तुम्हाला संगणक अर्हता आणि हे भाषेचं ज्ञान असल्याचा पुरावा सादर करावा लागेल. भाषेसाठी त्यांची परीक्षा असते आणि संगणकाचं ज्ञान म्हणजे तुम्हाला MSIT किंवा CCC जे गव्हर्नमेंटनं सांगितलेले कॉम्प्युटर कोर्सेस आहेत ते इथं करणं अपेक्षित आहे या विभागानं घालून दिलेल्या वेळेमध्ये. ठीक आहे, जॉईनिंग करत असताना जर नसतील तर तुम्हाला हे करणं अपेक्षित आहे, गरजेचं आहेच. अशा पद्धतीने या ठिकाणी हे डॉक्युमेंट तुम्हाला लागतात, एवढे डॉक्युमेंट तुम्हाला सादर करावे लागतील. त्याचबरोबर तुमचं आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, मतदान कार्ड असेल, जर तुमच्याकडे नसतील तर ते पहिल्यांदा कलेक्ट करून घ्या. काही नावामध्ये चुका असतील त्या करेक्ट करून घ्या. तुम्हाला आता सांगतो, पुन्हा ऐन वेळेला अशा प्रकारच्या गफलती होता कामा नये. ज्या नावामध्ये जर तुम्ही बघितलं, इथं अर्ज सादर करत असताना जे तुम्ही नाव टाकलेलं आहे त्याच प्रमाणे या ठिकाणी नाव असलं पाहिजे आपल्या सगळ्या डॉक्युमेंट वरती. ठीक आहे, आणि जर बदल असेल तर त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा आपल्याकडे पुरावा असावा, अपडेट असावं किंवा तुमचं गॅझेट असावं, एवढं या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. जर तुम्ही फॉर्म भरत असताना मॅरिड केलं असेल तर मॅरेज सर्टिफिकेट हे कंपल्सरी लागणारच आहे, ते सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. मॅरिड केलेलं असेल तर तुमचं लग्न झालंय आणि तुम्ही फॉर्म भरताना मॅरिड केलंय तर तुम्हाला काय करावं लागणार आहे, तर इथं हे मॅरेज सर्टिफिकेट तुमचं या ठिकाणी आवश्यक असणार आहे. आणि जर तुम्ही अनमॅरिड केलं असेल तर त्या मॅरेज सर्टिफिकेटची आवश्यकताच लागणार. अनमॅरिड केलंय तर त्यांना काय गरज आहे लग्नाच्या पुराव्याची, अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी हे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला इथं लागणार आहेत. ठीक आहे, सो हे कलेक्ट करायला सुरुवात करायची आहे, जेणेकरून ऐन वेळेला घोळ व्हायला नको. सिलेक्शन लिस्टमध्ये नाव आलं आणि ऐन टायमाला फक्त डॉक्युमेंट आपल्याकडे नसल्या कारणानं आपल्याला अंतिम निवड यादीमध्ये स्थान मिळालं नाही असं कधीही होता कामा नाही. एवढी या ठिकाणी काळजी घ्या आणि हे डॉक्युमेंट कलेक्ट करायला सुरुवात करा. त्याचबरोबर आणि का आता तर ज्यांचं नाव नाहीये लक्षात ठेवा, ज्यांना वाटतं की बाबा मार्क्स कमी आलेत, अगदी 140च्या आसपास मार्क आहेत, त्यांनी सुद्धा हे डॉक्युमेंट कलेक्ट करून ठेवा. याचं कारण असं आहे, पुन्हा एक सरळ सेवा भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे, ती ग्रामीण प्रकल्पाची, तर त्या 140 जरी असेल तर तुम्हाला पुढे याच्यामध्ये अजून 4-5 मार्क या ठिकाणी वाढवले तर निश्चितपणे काय होणार आहे, तुमच्या निकालामध्ये नाव येणार आहे आणि जागांची संख्या सुद्धा पुढे जास्त असेल. त्या परिस्थितीमध्ये आपण या ठिकाणी वंचित राहता कामा नये, यासाठी हे डॉक्युमेंट तुम्ही सुद्धा काढून ठेवायचे आहेत. जे इथून पुढे सुद्धा तयारी करणार आहेत त्यांनी सुद्धा बरं का, पुन्हा इन टायमाला आपल्याकडे या ठिकाणी फॉर्म भरताना घोळ होता कामा नये, तर ती सुद्धा काळजी घ्यायची आणि डॉक्युमेंट कलेक्ट करायला सुरुवात करायची आहे. ज्यांना स्पर्धा परीक्षेची तयारी करायची त्या प्रत्येकाकडे हे कमीत कमी एवढे डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं अपेक्षितच आहे. ते असल्याशिवाय तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही आणि फॉर्म जरी भरला असेल तरीही तुम्हाला कुठल्या अडचणींना सामोरे जावं लागणारच आहे. त्या परिस्थितीमध्ये आपण पूर्वतयारी म्हणजे परीक्षा तयारी करत असताना फक्त पुस्तकं घेऊन ते वाचणं आणि ते पाठ करणं, परीक्षा देणं ही तयारी नसते. त्याच्या सोबतीनं या ठिकाणी या डॉक्युमेंटची सुद्धा तयारी करणं गरजेचं आहे. त्यांनी सुद्धा ते डॉक्युमेंट काढून घ्यायचे आहेत. सरळ सेवा भरती प्रक्रिया पुन्हा राबवली जाणार आहे आणि प्रत्येक जिल्ह्यानुसार राबवली जाणार आहे, कारण ती ग्रामीण प्रकल्पाची असणार आहे. ही काळजी घ्या आणि तयारीला लागा. Thank you, thank you so much.